मंडळी नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जसं आता आपण बघतो आहे की पंचेंद्रियांपैकी एक असलेल्या आपले जे दात असतात ते खूप महत्त्वपूर्ण अवयव आपल्या शरीरातला मानला जातो. आपली जी स्माईल आहे ती स्माईल जी कायम राहिली तर आपण आपला चेहरा आणखीन खुलून देत दिसत असतो आणि आणखीन प्रसन्न दिसत असतो. सगळं काही अवलंबून असतो ते म्हणजे आपल्या दातांवरती. आपले दात स्वच्छ असले आणि पांढरे शुभ्र असले तर खूप सुंदर असा चेहरा आपला दिसत असतो. आज याच दातांविषयी माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. दातांमध्ये कीड लागणे किंवा मग दातांमध्ये विविध समस्यांवरती कशा प्रकारे उपचार उपलब्ध आहेत हे सगळी माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. दर्शकांनो, मी आज आहे रिसोड येथील पुष्पाई डेंटल क्लिनिक येथे. गेली सहा वर्ष झाली आहेत या क्लिनिकला आणि येथील जे संचालक आहे डॉक्टर अनिकेत कळासरे सर गेली सहा वर्षांपासून इथे सेवा देत आहेत. अधिक चर्चा आपण पुष्पाई डेंटल क्लिनिक बद्दल करणार आहोत. सर्वात आधी आपण डॉक्टर अनिकेत कळासरे सरांचं आपल्या जीएम न्यूज मध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार मॅम.
जसं आता सहा वर्ष झाली आहेत पूर्ण रिसोडमध्ये सेवा देत असताना ॲज अ डेंटिस्ट म्हणून, मला सांगाल की मला तर आधी तुमच्याबद्दल भरपूर काही ऐकायला मिळालेलं आहे, पण आमच्या दर्शकांना सुद्धा तुमच्याबद्दल थोडीफार माहिती हवी आहे की आपलं एज्युकेशन कुठनं झालेलं आहे, आपण कशा प्रकारे इथे सुरुवात केली होती.
प्रथम मी माझं इंट्रोडक्शन देतो मॅम. मी doctor Aniket Kalasare, doctor Nair hospital Mumbai इथून मी पासआउट आहे दोन हजार सोळामध्ये.
हम्म
त्यानंतर मी निर्णय घेतला की पुण्यामध्ये काही दिवस प्रॅक्टिस करावं.
हम्म.
त्यानंतर मला असं वाटलं की आपल्या ग्रामीण भागाकडे थोडे अजु अनएज्युकेटेड लोक असल्यामुळे त्यांना थोडीशी सेवा जास्त गरज आहे, त्यामुळे मी रिसोडला शिफ्ट झालेलो.
बिलकुल. बर, तर सर एक आपल्या रिसोड भागाला आणखीन काही पेरिफेरी एरिया म्हणजे खेडे विभाग सुद्धा अटॅच आहेत आणि पाहिजे तेवढं अवेअरनेस त्या लोकांमध्ये नाहीये किंवा पाहिजे तेवढी माहिती दातांविषयी तरी अजूनपर्यंत माहिती नाहीये, पण हीच माहिती आज आपल्याला या माध्यमातून पुरवायची आहे. जसं सुरुवात आपण केलेली होती रिसोड या तालुक्यामध्ये सहा वर्षांच्या पूर्वी आणि तिथपासून तर आतापर्यंत काय काय ट्रीटमेंट आपण करीत आलेला आहात दातांवरती?
मॅम, दोन हजार एकोणीसमध्ये मी जेव्हा स्थापन केलं आपलं पुष्पाई डेंटल क्लिनिक, हे आमचे दिवंगत आई आहेत पुष्पाई, त्यांच्या नावाने सुरू केलेली एक ब्रँच आहे.
बरं. अच्छा.
तर यामध्ये आम्ही रुग्णांना सेवा देण्यासाठी तत्पर कार्यरत असतो. आमच्याकडे जवळपास एक आठ हजार ते दहा हजारापर्यंत रुग्णांची सेवा आतापर्यंत झालेली आहे.
अच्छा, आठ हजार ते दहा हजार रुग्णांची सेवा तुम्ही केलेली आहे.
हो हो
आणि जसं तुम्ही सांगितलेलं आहे की पुष्पाई या तुमच्या आई आहेत आणि त्यांच्या नावानेच हे क्लिनिकची तुम्ही सुरुवात केलेली, तर मला सांगाल की आणखीन काय काय सुविधा तुम्ही लोकांना देतायत या क्लिनिकच्या माध्यमातून?
मॅम, इथे रुग्णां रुग्ण पेन जेव्हा घेऊन येतो, जेव्हा आपला त्याचा दात दुखतो, तो पेशंट आमच्याकडे येतो, आम्ही त्यांना पुरेपूर जसं सुविधा त्यांना पाहिजे आहे त्यानुसार आम्ही देत राहतो.
हम्म
जसं त्यांना दात काढायचे असेल, दात काढणे, रूट कॅनल, त्यानंतर त्यांना प्रोस्थेसिस, त्यानंतर हिरड्यांवरील उपचार वगैरे सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे.
येस. बिलकुल. आणि ऍडव्हान्स झालेलं आहे सर सगळं काही, तर ऍडव्हान्स ज्या काही सुविधा तुम्ही आता सांगितलेल्या आहेत, पण त्याला लागणाऱ्या काय काय मशिनरीज आपल्या इथे आहेत?
मशिनरी मॅम, माझ्याकडे डेंटल इम्प्लांट होतात, हिरड्यांवरील सर्जरी होतात, dental cautery, R F cautery माझ्याकडे अवेलेबल आहे.
बरं बरं.
त्यानंतर बरेचसे काही काही जे रुग्णांना पाहिजे आहे ते इन्स्ट्रुमेंट, तसे माझ्याकडे भरपूर काही अवेलेबल आहे.
पण सर
रिसोडच्या बाहेर जाण्याची रुग्णांना अशी आवश्यकता नाही आहे.
आवश्यकता नाही. बरं, म्हणजे डेंटिस्ट्रीची ट्रीटमेंट घेण्यासाठी तरी दूरवर जाण्याची कुठेही गरज नाहीये.
हो
सर, रिसोडमध्ये आणखीन सुद्धा क्लिनिक आहेत असं मी ऐकलेलं आहे, डेंटिस्ट आणखीन सुद्धा आहेत, पण आपल्या येथील क्लिनिकमध्ये काय स्पेशालिटी आहे किंवा काय वेगळं आपण लोकांना देत आहात?
मॅम, बाहेरच्या क्लिनिकमध्ये कसं आहे की रुग्ण जेव्हा ज्यावेळेस आतमध्ये येतो तर त्यांना रूट कॅनलसाठी दुसरे बाहेरचे डॉक्टर येतात, कन्सल्टंट येतात.
हम्म.
माझ्याकडे ऑर्थो पण जे क्लिपा वगैरे लावतात, वेळेवाकडे दात असतात पेशंटचे, तर ते क्लिप पण मी लावतोय, इम्प्लांट पण मी करतोय, डिसइन्फेक्शन म्हणजे जे अक्कलदाढ वेळी वाकडी असतात ती काढायची असतात तर ती पण मीच करतो.
बरं बरं. अच्छा,
सगळं काही एका छताखाली अवेलेबल आहे पेशंटला.
बिलकुल. म्हणजे दातांशी रिलेटेड ज्या काही समस्या असल्या त्याशी सगळ्याच समस्यांचं निवारण या पुष्पाई डेंटल क्लिनिकमध्ये होते आहे आणि एकाच छताखाली तुम्हाला तुमच्या दातांवरती सगळ्या सुविधा मिळणार आहेत. सर, आता सहा वर्ष तर झालेच आहेत, पण यापुढे काही प्लॅनिंग्स आहेत आणखी काही रिसोडवासियांसाठी नवीन करायचंय?
हो मॅम.
मला फ्युचरमध्ये मॅम स्वतःचं एक क्लिनिक स्थापन करायचं आहे. याच्या बरेचसे ब्रँच बनवायचे आहेत.
बरं,
पेशंटला भरपूर सुविधा आणि एकदम स्वस्तामध्ये मला पेशंटला जे सुविधा आहेत त्या अवेलेबल करायच्या आहेत पेशंटसाठी.
म्हणजे मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिक किंवा डेंटल हॉस्पिटल तुम्हाला उभारायचं आहे रिसोडवासियांसाठी.
हो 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 आणि एकदम अल्प दरात पेशंटला अवेलेबल करायचं.
अच्छा, अल्प दरामध्ये लोकांनी या सगळ्या सुविधांचा वापर करून घ्यायला पाहिजे, सगळ्या सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजे असं सरांचा मानस आहे आणि नक्कीच आमच्या शुभेच्छा आहेत सर तुमच्यासोबत. तर आता आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळून देऊयात. काही लोकांचे प्रश्न आलेले होते दातांशी रिलेटेड, तर त्या प्रश्नाचं निवारण आता आपण करूयात. जसं लहान मुलं असतील आपल्या घरामध्ये, त्यांच्या दातांना कीड लागलेली असेल किंवा भरपूर चॉकलेट्स जर ते खात असतील तर ही कीड नुसतं चॉकलेट्समुळे लागू शकते की आणखीन काही कारण असू शकतात?
मॅम, जे लहान मुलांना कीड लागतात किंवा मोठ्या माणसाला पण जे कीड लागतं ती मोस्टली काय असतं मॅम, त्यामध्ये फूड पार्टिकल जे रेमनंट राहून जातं त्या दातामध्ये आणि आपण निष्काळजीपणामुळे ते तसंच राहून जातं आणि आपण त्याला स्वच्छ नाही करत, दोन टाईम ब्रश नाही करत, त्यामुळे एक स्ट्रेप्टोकोकस म्युटंट नावाचा एक जो बॅक्टेरिया असतो तिथे फॉर्म होतो आणि आपण जे खातो त्याचं ते ॲसिडमध्ये रूपांतर करून आपला जो इनॅमल असतो तो इनॅमलला इरोड करून तिथे एक कॅव्हिटी तयार होते.
हम्म. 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 हम्म.
ती कॅव्हिटीकडे आपण दुर्लक्ष केलं तर त्याचे भरपूर असे बरेचसे काही काही आजार वगैरे उद्भवू शकतात तोंडामध्ये. त्यामुळे वेळेत जर उपचार केले तर पेशंटचा खर्च पण वाचेल आणि भरपूर काही त्यांना स्वस्तामध्ये होऊ शकतं काम.
हम्म. तर सर, आता जे काही पेशंट तुमच्याकडे येत असतील, काही कारणास्तव डॉक्टर लोक दात काढण्याचा सुद्धा सल्ला देतात त्या पेशंटला, अशा वेळेस लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न उभा राहतो तो म्हणजे जर आपण दात काढला किंवा दाढ काढली तर आपली नजर कमजोर होईल काय, हे सत्य आहे? तुमच्या मते काय आहे?
नाही मॅम, यामध्ये कुठेही तथ्य नाही आहे आणि आत्तापर्यंत जे रिसर्च वगैरे झाले आहे स्टडीमध्ये तिथेमध्ये कुठेच तथ्य वगैरे आढळून आलेलं नाही आहे की न डोळ्यांचे जे ऑप्टिक नर्व असते ती वेगळी आहे आणि डेंटल नर्व किंवा फेशियल नर्व वगैरे असतात त्या वेगळ्या असतात.
बरं बरं सर, साधारण किती दिवसांमधनं आपण एकदा चेकअप करून घ्यायला पाहिजे डेंटिस्टकडे जाऊन, आपल्या दातांची निगा कशा प्रकारे आपण राखली पाहिजे?
ते एक सहा ते एक वर्षामध्ये रेग्युलर फॉलोअप पेशंटने द्यायलाच पाहिजे डेंटिस्टला.
बरं.
त्यामध्ये त्यांचंच जे फ्युचरमध्ये जे काही डायग्नोसिस वगैरे होणार असेल ते त्यांना पेशंटला थोडंसं सोयीस्कर पडतं.
हम्म.
एक अशी एक म्हण आहे की perpetual preservation of what is present than the meticulous restoration of what is missing.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ असा होतो मॅम की जे आपल्या तोंडामध्ये अवेलेबल आहे, म्हणजे दात जे देवांनी दिलेले आहेत तुम्हाला जे शाबूत ठेवायचे आहे, तुम्ही जर ते कंटिन्यू जर त्यांच्याकडे लक्ष देऊन दोन टाईम ब्रश वगैरे करून जर तुम्ही त्याला जर प्रिझर्व केलं, त्याची जर जोपासना केली, तर त्याच्यापेक्षा काहीच अजून असं चांगलं नाही आहे की बा जे खराब होईल दात त्याच्यामध्ये ते दुसरे दात बसवा आणि याच्या खर्चात पडण्यापेक्षा जर जे आहे प्रेझेंट त्यालाच वाचवलं कधी पण चांगलं राहील.
हम्म. हम्म, हम्म. बिलकुल, म्हणजे जे आपल्याकडे आहे आपण त्याचीच योग्य जर निगा राखली तर होणारे परिणाम सुद्धा आपल्याला टाळता येतील आणि आणखीन पुढच्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा आपल्याला टाळता येतील. सर, आता मला सांगाल की जेव्हा कर्करोग होतो, मुखाचा कर्करोग, तर अशा वेळेस भरपूर लोक घाबरून जातात कॅन्सरला, जवळपास अंगाचा थरकापच उडतो कॅन्सर नाव ऐकल्याबरोबर, कुठलाही कॅन्सर असो.
हो हो
तर काय आपण मुखाचे कर्करोग सुद्धा इथे दूर करत आहात?
हो मॅम, पण यामध्ये कसं आहे की क्लिनिक बेसिसवर याच्यामध्ये थोडंसं जास्त उपचार करता येत नाही, यामध्ये मल्टी हॉस्पिटल वगैरे लागतात.
बरं.
पण यामध्ये आपण जर ओ एस एम एफ सारखे जे आजार असतात, म्हणजे ते तोंड उघडणे वगैरे कमी झाले, तर याचंच रूपांतर काही दिवसानंतर जे ओ के सी म्हणजे ओरल केराटोजेनिक कार्सिनोमा वगैरे असतात त्याच्यामध्ये होण्यापासून आपण याला अगोदरच टाळू शकतो.
हम्म.
म्हणजे याला प्री मॅलिग्नंट जे लिझन असतात ते त्यांना आपण पहिलेच क्युअर करून त्याचं जर रूपांतर कॅन्सरमध्ये होण्याच्या अगोदर जर हे करू शकतो.
हम्म, हम्म,
त्यानंतर जर पेशंटला जर कॅन्सर वगैरे झाला तर आपण त्याची बायोप्सी वगैरे करून लॅब सॅम्पलिंग किंवा टेस्टिंग वगैरे करू शकतो आपण त्यामध्ये.
हम्म, हम्म. बर, नक्कीच. तर जसं सरांनी सांगितलेलं आहे, क्लिनिकली लेवलवरती सर पूर्णपणे प्रयत्न करतीलच, पण काही गोष्टी आहेत ते आपल्याला बाहेरून करावे लागतील. तर सर, यावेळेस अनेक दर्शक सुद्धा आपल्याला जी एम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत आणि या सगळ्या समस्यांना लोक तोंड सुद्धा देत आहेत. तर रिसोडमध्ये सुद्धा असे काही बरेच लोक आहेत जे या अवेअरनेस पासून किंवा ही जनजागृती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाहीये दातांशी रिलेटेड, तर काय संदेश असेल तुमचा रिसोड वासियांना, रिसोडकरांना?
रिसोडकरांना माझा एकच संदेश असेल की एक तोंड जे असतं हे एक शरीराचं एक आधारस्तंभ आहे. इथून आपण जे खातो ते शरीरामध्ये चालले आहे.
हम्म, हम्म.
तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं जास्त लक्ष देऊन याच्यामध्ये जर आणखी तुम्ही थोडंसं लक्ष देऊन दोन टाईम ब्रश जरी केला तर त्यामुळे जे भविष्यात तुम्हाला हे असेल जे रोग वगैरे आहे तर ते तुम्हाला कमी करता येईल.
बिलकुल. हम्म, हम्म. बिलकुल. तर दोन टाइम ब्रश करण्याचा सल्ला सरांनी आता दिलेला आहे. किंबहुना जर आपण रात्री जेवण केल्यानंतर जर रेग्युलरली ब्रश केला तर नक्कीच आपल्याला पुढील समस्या सुद्धा टाळता येतील आणि मुखाचे कर्करोग सुद्धा आपल्याला होणार नाहीत किंवा मुखाचे कुठलेही आजार आपल्याला होणार नाहीत. तर आतापासून आपल्या घरामध्ये जी काही मंडळी असेल, लहान मंडळी असेल, तर आपण आतापासून त्यांना शिस्त लावली तर मोठे होऊन सुद्धा ते येणाऱ्या पिढीला शिस्त लावू शकतील. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या जी एम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद मॅम.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर अनिकेत कळासरे सर. आपण बघितलेलं आहे की दातांची निगा आपण कशा प्रकारे राखली पाहिजे आणि हो, रिसोडवासियांना हीच एक अ, संदेश म्हणून सरांनी दिल- दिलेला आहे की जर तुमच्या दातांमध्ये काही प्रॉब्लेम असेल, कॅव्हिटी असेल किंवा वेडेवाकडे दात असतील तर नक्कीच तुम्ही पुष्पाई डेंटल क्लिनिकशी संपर्क साधू शकता. संपर्क साधण्यासाठी मी खाली ॲड्रेस आणि बाजूला नंबर सुद्धा देते आहे, तरी नक्कीच तुम्ही इथे परत पोहोचू शकता आणि तुमचे जे वेडेवाकडे दात असतील किंवा दातांमध्ये गॅप असेल, दातांचे काही प्रॉब्लेम असेल तर इथे येऊन तुम्ही नक्कीच दुरुस्त करू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.